पुढच्या रिपोर्टकडे. देशात सर्वाधिक उत्सुकता लागली आहे ती maharashtra त लोकसभेच्या निकालांची, कारण बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे भल्या भल्यांना आकलन करणं कठीण जात आहे. आता तर 45 प्लसचा नारा देणाऱ्या महायुतीच्या नेत्यांनीही धसका घेतला आहे. त्यामुळेच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या निकालाबाबत ब्रह्मदेवालाही काही सांगता येणार नाही असं जाहीर विधान केलंय. नेमक्या कोणत्या फॅक्टरमुळे निवडणूक चुरशीची झाली आहे त्यावरचा हा विशेष रिपोर्ट.
45 प्लसचा नारा ठरणार का खरा? मुस्लीम मराठ्यांचा महायुतीला धसका? अजितदादा म्हणतात ब्रह्मदेवालाही माहीत नाही. देशात एनडीएनं 400 पारचा नारा दिलाय. राज्यात महायुतीनं 45 प्लसचा नारा दिलाय. मात्र राज्यात 5 टप्प्यात झालेल्या मतदानानंतर महायुतीच्या नेत्यांचा विश्वास कमी व्हायला लागला की काय असं चित्र निर्माण झालंय. आणि दुसरं तिसरं कोणी नव्हे तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनीच याबाबत शंका व्यक्त केली आहे. राज्यात मतदानादरम्यान घडलेल्या राजकीय घडामोडींमुळे निकालाचा चांगलाच धसका अजित पवारांनी घेतलाय. ब्रह्मदेवालाही सांगता येणार नाही राज्यात काय होईल अशा शब्दात अजित पवारांनी निकालाच्या अंदाजाबाबत जाहीर विधान केलंय आणि त्यामुळेच मविआलाही स्फूर्ती आली.
आणि यावेळेस तर अल्पसंख्याक तर शिवसेनेबरोबरच जायला निघाला होता. म्हणजे काय कुठं कसं गणित बदलतं काय ते ब्रह्मदेव आला तरी सांगू शकणार नाही यावेळेस काय होणार आणि काय नाही.
कदाचित अजितदादांना दूरदृष्टी असल्या कारणाने त्यांना परिस्थिती maharashtra तली समजली असेल की परिस्थिती काही चांगली नाही. अजून 2-3 मंत्री त्यांचे म्हणाले, मला काही नावं नाही घ्यायची, पण त्यांना जे दिसतंय ते बोलतायत.
मराठवाड्यातल्या बीड, जालना, परभणी या जिल्ह्यांमधल्या प्रचाराला मराठा आणि मराठेतर रंग देण्यात आला. त्यावरही अजितदादांनी सडकून टीका केली. जग कुठं चाललंय आणि आपण जातीपातीत अडकल्याची खंत अजितदादांनी व्यक्त केली.
त्या माझ्या बीड, जालना आणि परभणी ह्या जिल्ह्यात तर जातीवादावरच इलेक्शन गेलं, मराठा मराठेतर.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा प्रभाव लोकसभेच्या निवडणुकीवर पाहायला मिळाला आणि यामुळे जर जातीय ध्रुवीकरण झालं तर त्याचा फटका महायुतीला बसू शकतो, हीच अजित पवारांना भीती असावी.
मुस्लिम विरोधक अशी प्रतिमा असलेल्या ठाकरेंकडे मुस्लिमांचं समर्थन मिळतंय हे महायुतीचे नेते सुद्धा मान्य करतात. त्यामुळे मराठा आणि मुस्लिम फॅक्टर हे मिशन 45 प्लस मध्ये किती अडथळा ठरतात हे अजितदादा ज्याप्रमाणे म्हणतात त्याप्रमाणे ब्रह्मदेवही सांगू शकत नाही. ते थेट आता 4 जूनलाच कळू शकेल. सुनील काळे, saam marathi, Mumbai.